मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. रविवारी 9 फेब्रुवारीला संध्याकाळी एन बिरेन सिंह यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल अजय कुमार भल्ला यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे त्यांचा राजीनामा सादर केला. मणिपूरच्या मुख्यमंत्री कार्यालयातील बिरेन सिंह यांचे वैयक्तिक सहाय्यक दीपक शिजा गुरमायुम यांनी माध्यमांशी बोलताना राजीनाम्याच्या वृत्तांबाबत दुजोरा दिला. दीपक पुढे हेही म्हणाले की मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी रविवारी संध्याकाळी राज्यपालांकडे राजीनामा सादर केलेला आहे. एन बिरेन सिंह 2017 पासून मणिपूरचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मणिपूरमध्ये दुसऱ्यांदा भाजपचं सरकार आलं होतं. दरम्यान गेल्या काही महिन्यात मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे अनेकदा विरोधकांनी बिरेन सिंह यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यांच्यावर हिंसाचार नियंत्रित करण्यात त्यांना अपयश आलं असा आरोप करण्यात आला. चला तर मग जाणून घेऊया हा संघर्ष काय आहे आणि मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा का द्यावा लागला. या मुख्यमंत्र्याच्या राजीनाम्याची संपूर्ण गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. 2017 मध्ये एन बिरेन सिंह पहिल्यांदाच मणिपूरचे मुख्यमंत्री झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली मणिपूरमध्ये भाजप सरकारचा हा सलग दुसरा कार्यकाळ आहे. असं असलं तरी गेल्या काही महिन्यात मणिपूरमध्ये झालेल्या मोठ्या हिंसाचारामुळे बिरेन सिंह यांच्यावर विरोधकांनी गंभीर स्वरूपाचे प्रश्न उपस्थित केले आहे. भारताच्या ईशान्येकडील मणिपूर राज्य हे मे 2023 पासून हिंसाचाराने होरपळून निघत आहे. कुकी आणि मैतई या दोन समुदायामधील हिंसाचारामुळे येथे शेकडो लोकांचे प्राण गेलेले आहे. तेव्हापासून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मणिपूरमध्ये मोठ्या प्रमाणात सुरक्षा दल तैनात करण्यात आले आहे. दरम्यान हिंसाचार नियंत्रित करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप विरोधकांनी वारंवार केला आहे. तसेच बिरेन सिंह यांच्या राजीनाम्याच्याही मागण्या केलेल्या होत्या. मणिपूरमध्ये हिंसाचार सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी बिरेन सिंह राजीनामा देतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र बिरेन सिंह यांनी राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिला होता. या काळात बिरेन सिंह यांच्या नावाने लिहिलेल्या कथित राजीनामा पत्राचा फोटोही सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. यानंतर लगेचच त्यांनी ट्विटरवर म्हटलं की या महत्त्वाच्या टप्प्यावर मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही, हे मी स्पष्ट करू इच्छितो. एकेकाळी मणिपूरमधील फुटबॉल खेळाडू म्हणून राष्ट्रीय ख्याती मिळवणारे नॉंगथेम्बो बिरेन सिंह हे 2017 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकारचे मुख्यमंत्री बनले. 60 जागा मणिपूर विधानसभेत 2017 मध्ये भाजपला फक्त 21 जागा मिळाल्या होत्या, परंतु 28 जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला मागे टाकत बिरेन सिंह यांनी राज्यात सरकार स्वतःच स्थापन केलं.
मणिपूरमध्ये 1663 नंतर 12 मुख्यमंत्री झाले. त्यापैकी सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहिलेल्या काँग्रेसच्या ओक्राम इबोबी सिंह यांचा कार्यकाळ सलग 12 वर्षाचा होता. हेच ते ओक्राम इबोबी सिंह आहेत ज्यांच्याकडून बिरेन सिंह यांनी राजकारणाचे धडे गिरवले. त्यानंतर मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी त्यांचे नेते ओक्राम इबोबी सिंह यांच्या विरोधात पक्षाविरुद्ध बंड केलं. बिरेन सिंह यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की पत्रकारिता आणि फुटबॉलमध्ये ज्या त्वेषाने ते वावरले त्या जिद्दीमुळे त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचता आलं. मैतई समुदायामध्ये येणारे बिरेन सिंह यांनी मणिपूर विद्यापीठातून BA ची पदवी प्राप्त केल्यानंतर पत्रकारितेत डिप्लोमा देखील केला आहे. 1 जानेवारी 1961 रोजी इम्फाळ पूर्व जिल्ह्यातील लुवांगा साबम मामांग लिकाई गावात जन्मलेले बिरेन सिंह हे मणिपूरमधील एकमेव प्रख्यात फुटबॉलपटू होते जे राजकारणात येण्यापूर्वी देशाबाहेर सुद्धा खेळले होते. लेफ्ट बॅक पोझिशनवरून खेळणाऱ्या बिरेन सिंह यांनी फुटबॉलच्या मैदानात उत्तम बचावात्मक खेळ दाखवला. याच कारणामुळे ते 1981 मध्ये ड्युरंड कप जिंकणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या संघात होते. नंतर त्यांनी नाहोरलगी थुआडांग नावाच्या वृत्तपत्राचे संपादक म्हणून देखील काम केले आहे. त्यावेळी सरकार आणि कट्टरतावादी संघटनाच्या दबावात मणिपूरमधील तरुणांच्या भूमिकेवर पत्रकार म्हणून काम करणं त्यावेळी मात्र सोपं नव्हतं. बिरेन सिंह हे तत्कालीन मुख्यमंत्री ओक्राम इबोबी सिंग यांचे सर्वात जवळचे मित्र मानले जात होते. 2002 मध्ये राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर इबोबी सिंग यांना स्थिर सरकार चालवण्याच्या आव्हानांना अक्षरशः तोंड द्यावं लागलं. 1972 मध्ये मणिपूरला राज्याचा दर्जा मिळाल्यापासून राजकीय अस्थिरतेमुळे 18 वेळा इथली सरकार अक्षरशः बदललेली आहे. अशा परिस्थितीत ओक्राम इबोबी सिंह यांना अशा एका सहकार्याची गरज होती जो त्यांच्या आघाडी सरकारचा कार्यकाळ पूर्ण करू शकेल. 2003 साली बिरेन सिंह यांच्या रूपाने त्यांचा शोध पूर्ण झाला. इबोबी यांनी बिरेन सिंह यांना काँग्रेसमध्ये सामील करून घेतलं आणि त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळात स्थान दिलं. अशा प्रकारे इबोबी सरकारमध्ये पहिल्यांदाच दक्ष विभागात ते राज्यमंत्री झाले. बिरेन सिंह यांनी 2002 मध्ये राजकारणात प्रवेश केला. मणिपूरच्या लोकांमध्ये ते एक फुटबॉल खेळाडू आणि नंतर पत्रकार म्हणून सातत्यानं प्रसिद्ध होते. त्यांच्या याच प्रसिद्धीचा फायदा त्यांना राजकारणात झाला.
त्यांना डेमोक्रॅटिक रेव्होल्युशनरी पीपल्स पार्टीच्या वतीनं विधानसभा निवडणूक लढवावी लागली आणि पहिल्याच प्रयत्नात हिंगांग विधानसभेत त्यांनी विजय मिळवला. पण इबोबी यांनी बिरेन यांच्या तिसऱ्या कार्यकाळात स्वतःला त्यांच्यापासून दूर करून घेतलं. बिरेन सिंह हे काँग्रेसमध्ये असे नेते होते ज्यांच्याकडे असं म्हणून पाहिलं जायचं की जे कधीही इबोबी यांच्याकडून सत्ता हिसकावून घेऊ शकतील. त्यावेळी इबोबी यांच्या कारभारावर प्रश्न उपस्थित करणारे ते काँग्रेसमधले एकमेव नेते होते. नंतर जेव्हा दोघांमधील मतभेद वाढू लागले तेव्हा पक्षाने त्यांना शांत करण्यासाठी बिरेन सिंह यांना मणिपूर काँग्रेसचे उपाध्यक्ष बनवलं. मात्र इबोबी सिंग यांच्या सोबतचा त्यांचा संघर्ष कमी झाला नाही. 2012 मध्ये जेव्हा इबोबी सिंग यांनी तिसऱ्यांदा राज्यात सरकार स्थापन केलं तेव्हा बिरेन सिंह यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात आलं होतं. 2016 मध्ये आसाम आणि नंतर अरुणाचल प्रदेशात सरकार स्थापन केल्यानंतर भाजपची नजर मणिपूरवर होती. भाजप मणिपूरमध्ये इबोबी सिंह यांना हरवू शकेल अशा नेत्यांच्या शोधात होता. भाजपच्या दृष्टीने मणिपूरमधील बिरेन सिंह हे एकमेव नेते होते ज्यांना इबोबी यांच्या राजकीय हालचाली चांगल्या प्रकारे माहीत होत्या. ऑक्टोबर 2016 मध्ये भाजपनं बिरेन सिंह यांना पक्षात घेण्यात यश मिळवलं. नंतर 2017 मध्ये ते पहिल्यांदा तिथले मुख्यमंत्री झाले. एकंदरीतच काय तर बिरेन सिंह यांचा हा राजकीय प्रवास, पण कितीही संघर्ष असला, आधी फुटबॉल प्लेयर, नंतर पत्रकार आणि त्यानंतर मणिपूरचे मुख्यमंत्री, हा काहीही संघर्ष असला तरी मात्र मणिपूरचं राजकारण हे काही साधं सुद्धा राजकारण नाही. तिथल्या राजकारणामध्ये बडे बडे नेते सुद्धा टिकू शकत नाही. अशीच काहीतरी गोष्ट झाली बिरेन सिंह यांच्या बाबतीत. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? विरोधक सातत्यानं बिरेन सिंह यांच्या राजीनाम्याची मागणी करत होते. अखेर ती मागणी पूर्ण झाली आणि बिरेन सिंह यांनी राजीनामा दिला. याबद्दल तुम्ही काय विचार करता? बिरेन सिंह यांनी मणिपूरच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन योग्य केला आहे का, किंवा त्यांनी तिथला कार्यभार सांभाळायला पाहिजे होता का? याकडे एक भारताचा नागरिक म्हणून तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता? तुमचा दृष्टिकोन आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.